भारतीय भूमीतील दोन महत्त्वाचे सण म्हणजे होळी आणि रंगपंचमी. हे सण फार प्राचीन काळापासून भारतात साजरे होत आहेत. या सणांच्या सुरुवातीची पाळंमुळं पार पुराणात आणि महाभारतात सापडतात. हे दोन्ही सण आपण का साजरे करतो आणि केव्हापासून साजरे करतो याच्या कथा रंजक आहेत. एक भक्त प्रल्हादाशी संबंधित आहे तर एक राधाकृष्णाशी. चला तर मग आज दोन्हीही कथा सांगते. नमस्कार, मी चैत्राली मंगेश चव्हाण तुम्हा सर्वांचं स्वागत करते मराठी कथा विश्वातील पॉडकास्टवर, ज्याचं नाव आहे the Indian storyteller. Shri विष्णूंच्या कट्टर शत्रूंपैकी एक म्हणजे हिरण्यकशिपू. त्याने आपल्या तपाच्या बळावर ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं आणि त्यांच्या वरदानाचा गैरवापर करत त्रैलोक्याचा राजा झाला. दैत्यांचा राजा असल्यामुळे स्वभावताच तो क्रूर होता. त्याला त्याच्या शक्तीचा इतका अहंकार झाला होता की तो मोठ्या मोठ्या देवांनाही आपल्यासमोर तुच्छ समजे. त्याने आपल्या राज्यात देवांची भक्ती करण्यावर आणि त्यांच्यासाठी यज्ञ करण्यावर बंदी आणली. जो कोणी देवांची भक्ती करताना सापडेल, विशेष करून श्रीविष्णूंची भक्ती करताना, त्याला हिरण्यकशिपू मृत्यूदंड देत. तो त्रैलोक्यात कोणालाही त्रास देत, त्यामुळे सगळे देव त्याला वैतागले होते. संपूर्ण प्रजा त्रासावलेली. त्याच्या भीतीने कोणीही श्रीहरींची वा कोणत्याही देवाची भक्ती करेना, फक्त एका व्यक्तीला सोडून. तो व्यक्ती म्हणजे हिरण्यकशिपूचा मुलगा प्रल्हाद. प्रल्हाद हिरण्यकशिपूच्याच महालात त्याला न जुमानता श्रीविष्णूंची भक्ती करत. दैत्यराजाला हा प्रकार कळल्यावर त्याने आधी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हादच त्याला उलट समजवू लागला की बाबा, तुम्ही श्रीविष्णूंना शरण जा. हिरण्यकशिपू आपल्या शत्रूचं नाव आपल्या मुलाच्याच मुखातून ऐकून चिडला आणि त्याला मृत्यूदंड सुनावला. भक्त प्रल्हादाला हिरण्यकशिपूने अनेक प्रकारे मारण्याचा प्रयत्न केला, पण प्रल्हादाची भक्ती इतकी उत्कट होती की त्याला साधं खरचटलंही नाही. कोणतंही संकट आलं की प्रल्हाद नुसतं श्रीविष्णूंचं नाव घेत आणि त्याचं संकट दूर होत. या प्रकाराने हिरण्यकशिपू आणखी चिडला आणि त्याने आपल्या बहिणीची होलिकाची मदत घेण्याचं ठरवलं. होलिकाला वर होता की तिचं देह आगीने पोळणार नाही किंवा ती आगीत जळणार नाही. हिरण्यकशिपूच्या सांगण्यावरून होलिका प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेऊन सरणावर बसली आणि सरण पेटवलं गेलं. हळूहळू होलिका जळू लागली आणि तिची खाक झाली. प्रल्हाद मात्र त्या आगीतून साधा चटकाही न सोसता सुखरूप बाहेर पडला. आता वळूया आपण रंगपंचमी का साजरी करतो या कथेकडे. ही कथा आधारित आहे राधाकृष्णांच्या बालपणातील एका गोड आठवणीवर. राधाकृष्ण आणि सारे त्यांच्या वयाचे गोप गोपी मित्र लहानपणी यमुनेच्या काठावर एकत्र खेळत.
राधा म्हणजे बाळकृष्णांची अत्यंत आवडती मैत्रीण, पण श्रीकृष्णांपासून किंबहुना सगळ्यांपासूनच ती एकदम वेगळी होती. राधेचा गोरा रंग, तिचं रूप चार चौघात देखील उठून दिसे आणि श्रीकृष्ण म्हणजे निळा सावळा, जणू काही पावसाळी मेघ. राधेचं गोरं रूप आणि आपलं सावळं रूप पाहून बाळकृष्णांचं मन रुसतं. त्यांना वाटतं आयुष्यात एकदा तरी तिचा रंग आपला रंग एक व्हावा, आपल्यात कोणताही भेद उरू नये. एकदा अशाच रुसलेल्या अवस्थेत विचार करत कृष्ण यशोदा आईकडे जाऊन पोहोचला आणि म्हणाला, आई, राधा इतकी गोरी, मी इतका सावळा, तू मला सावळं का केलंस? यशोदा आई हसून म्हणाली, तुझं सावळं किंवा गोरं होणं माझ्या हाती थोडीच होतं. ईश्वर जो रंग जे रूप देऊन आपल्याला पाठवतो आपल्याला ते स्वीकारावं लागतं. यशोदा मातेचं समंजस उत्तर श्रीकृष्णांना पटलं नाही. त्याने म्हटलं, आई, मला वाटतं ना राधेचा आणि माझा रंग एक असावा, किंबहुना सगळ्यांचाच रंग एक असावा, कोणताच वर्णभेद उरू नये, निदान एक दिवस तरी. यशोदा आई आपल्या लाडक्या कृष्णाचं असं क्रांतिकारी उत्तर ऐकून गमतीत म्हणाली, मग एक काम कर, तुझ्याहून सावळा असा रंग राधेला लाव, म्हणजे ती तुझ्याहूनही सावळी होईल किंवा तुमचा रंग तरी काही वेळ का असेना एक होईल. यशोदा आई हे मस्करीत बोलली, पण बाळकृष्णाने ते मनावर घेतलं आणि पुढच्या क्षणी राधेला जाऊन त्याने रंग लावला. राधा देखील कानाने खोड काढली असं वाटून त्याला रंग लावू लागली. हा हा म्हणता या खेळात सारेच गावकरी भाग घेऊ लागले आणि रंगांची उधळण सुरू झाली. आणि तेव्हापासून आपलं रंग रूप विसरायला लावून साऱ्यांनाच एका रंगात रंगवणारा हा खेळ आपण भारतीय रंगपंचमी म्हणून साजरा करू लागलो. मित्रांनो, तुम्हाला होळी आणि रंगपंचमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. भक्त प्रल्हादाची जशी श्रीहरींनी काळजी घेतली, त्याचं रक्षण केलं, तसंच श्रीहरी नकारात्मक ऊर्जा शक्तींपासून तुमचंही रक्षण करोत आणि श्रीकृष्ण तुमच्या आयुष्यात सुखाचे आणि समाधानाचे रंग भरोत. श्रीकृष्णार्पणमस्तू.